नमस्कार, मी आज आपणास आतड्यातले जे व्रण, ॲसिडिटीनंतर जे व्रण होतं आहे, उलटीमध्ये रक्त पडणं, असं जे काही लक्षणं निर्माण होतात त्याला इंग्रजीमध्ये अल्सर म्हटलं जातं. ह्या अल्सरसाठी काही काय एक प्रयोग मी करून पाहिलेला आहे, त्याचा तुम्हाला निश्चित चांगला फायदा होईल. वापरून पहा. सोनगिरू घ्यायचा 250 ग्रॅम, तो चांगल्या तुपात भाजून ठेवायचा. त्याच्यात साधारणतः 500 ग्रॅम पिठी साखर टाकायची. याच्यात 10 ग्राम वेलदोड्याची भुकटी टाकायची. याचे 40 लाडू करून ठेवून द्यायचे. याच्यातला रोज एक लाडू तुम्ही जर खाया, तसेच दूध आणि तुपाचं रोज एक वेळा घ्या. तेलकट, तळलेलं, तिखट, मसाल्याचे पदार्थ टाळा. तुमचा अल्सर किंवा आतड्यास पडलेला व्रण बरा होऊ शकतो असे अनुभव आलेला आहे. वापरून पहा. धन्यवाद. माझं Jivan Clinic Treatment हे चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा व शेअर करा.